Shri Swami Samarth, Jai Shankar. चार डिसेंबरला दत्त जयंती आहे. दत्त जयंतीला अनेक दत्तभक्त त्यांना जमेल तशा सेवा करत असतात, गुरुचरित्राचं पारायण करत असतात, स्वामी समर्थांच्या चरित्र सारामृतचं पारायण करत असतात किंवा शंकर महाराजांच्या शंकरगीतेचंही पारायण करतात. तसेच ज्यांना कुठलीच सेवा करता येत नसेल त्यांनी दत्त जयंती दत्त जयंती येईपर्यंत ज्या दिवसापासून तुम्हाला जमेल त्या दिवसापासून घरात दत्त महाराजांचा एक मंत्र बोलायचा आहे. या मंत्राने आपल्यावरती दत्तकृपा नक्कीच होईल. कर्ज असेल, कुठलीही नजरबाधा असेल, बाहेरची बाधा असेल, अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी, संकट, आजार, जे काही आपलं दुःख असेल या सर्व गोष्टी आपल्या आयुष्यातून, आपल्या घरातून नक्कीच दूर होते. दत्त सेवेकरांसाठी आणि स्वामी सेवेकरांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र असा मोठा दिवस आहे. त्यांच्यासाठी ही पर्वणीच असते आणि यावेळेला दत्त जयंती ही गुरुवारीच आलेली आहे. तसेच आपला मार्गशीर्षाचा गुरुवारही या दिवशी असतोच. त्यामुळे ज्यांना कुठलीच दत्त महाराजांची गुरुचरित्राची सेवा करता येत नसेल, स्वामीचरित्र सारामृताची पारायणाची सेवा करता येत नसेल, त्यांनी सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस, जी वेळ तुम्हाला सुकर असेल, सोपी असेल, ज्या वेळेला तुम्हाला त्या मंत्राचा जप करता येत असेल ती वेळ निवडा आणि या वेळेला एक माळ फक्त या मंत्राचा जप करायचा आहे. दत्त जयंती येईपर्यंत या मंत्राचा जप करा. रोज केला तरीही चालेल, कारण आपली कुठलीच सेवा ही कधीही वाया जात नाही. हा मंत्र अतिशय शक्तिशाली आणि पवित्र असा मंत्र आहे. आपल्या अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी, कुठलाही आजार, नजरबाधा, बाहेरील बाधा, सगळं काही आपल्या आयुष्यातून हा मंत्र हळूहळू आपल्या आयुष्यातून ह्या सगळ्या गोष्टी दूर करतो. या मंत्राचा जप आपल्याला अगदी विश्वासाने आणि मनोभावाने करायचा आहे. हा जप कोणीही करू शकतो, म्हणजे महिलाही करू शकतात, पुरुषही करू शकतात. चार डिसेंबर यायला अजून तसा बराच अवकाश आहे. त्या वेळात तुम्ही हा मंत्र जप नक्कीच करू शकता. लवकरात लवकर जेवढा सुरू कराल, जेवढा या मंत्राला मंत्राची सुरुवात कराल तर फायदा नक्कीच होईल. आता हा मंत्र नक्की काय आहे, कसा आहे, तर हा खूप साधा सोपा दत्त महाराजांचा मंत्र आहे. तो मंत्र म्हणजे ओम द्राम दत्तात्रयाय नमः. ओम द्राम दत्तात्रयाय नमः हा मंत्र आहे. हा मंत्र आपल्याला अगदी घाईघाईत नाही म्हणायचा आहे. हा मंत्र आपल्याला अगदी हळूवार, सावकाश, कुठलीही घाई न करता या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे.
एक माळ तरी ह्या मंत्राचा जप अवश्य दत्त जयंती येईपर्यंत नक्कीच करा. हा मंत्र खरंच खूप प्रभावी आहे. दत्त महाराजांचा बीज मंत्र त्याच्यात आहे. द्राम म्हणजे दत्त महाराजांचा बीज मंत्र. त्यामुळे ह्या साध्या सोप्या मंत्राची सेवा करा आणि दत्त महाराजांची कृपा प्राप्त करून घ्या. दत्त महाराजांची कृपा प्राप्त झाली तर स्वामींचा आशीर्वाद नक्कीच होतो, कारण का स्वामी ही दत्तरूपीच आहेत, दत्त अवतारीच आहेत. आणि दत्त महाराजांची सेवा केल्याने बाहेरील बाधा नक्कीच दूर होतात, कारण का दत्त महाराज हे त्याच्यावरती जालिम औषध म्हणतो ना आपण, तसं सगळ्या वाईट शक्तींवरती दत्त महाराजांचं वचक आहे. म्हणून तर बरेच दत्तभक्त हे गाणगापूरला दत्त महाराजांच्या सेवेत आवर्जून जात असतात. त्यामुळे कुठलीही सेवा नाही जमली तरी ह्या मंत्राचा जप दत्त जयंतीपर्यंत अवश्य करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.